मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पेन्शन धारकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी. 7.5 कोटी पेन्शनधारकांना एक मोठी भेट मिळालेली आहे आणि आता हे काम होणार ऑनलाईन आणि या कामाकरता कार्यालयात सुद्धा जाण्याची गरज नाही, अशी मोठी बातमी येत आहे. तेव्हा कोणत्या कामाकरता आपल्याला कार्यालयात जाण्याची गरज राहणार नाही ते सविस्तर जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि त्याकरता मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला नवनवीन अपडेट मिळवण्याकरता सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला सुद्धा लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे EPFO ही तिच्या सदस्यांची संख्या आणि त्यात केलेल्या आर्थिक व्यवहारांच्या संख्येच्या बाबतीत जगातील सर्वात मोठ्या सामाजिक सुरक्षा संस्थांपैकी एक आहे. सध्या सुमारे 7.5 कोटी सदस्य दरमहा भविष्य निर्वाह निधी, पेन्शन आणि विमा योजनांमध्ये सक्रियपणे योगदान देत आहेत. केवळ या आर्थिक वर्षाच्या पहिल्या 2 महिन्यात सुमारे 87 लाख दावे सामाजिक सुरक्षा फायद्यांच्या स्वरूपात निकाली काढण्यात आले आहेत, जसे घरांसाठी आगाऊ रक्कम, मुलांचे मॅट्रिकोत्तर शिक्षण, विवाह, आजारपण, अंतिम भविष्य निर्वाह निधी सेटलमेंट, पेन्शन, विमा इत्यादी. हे सर्व मजबूत संगणक सॉफ्टवेअरमुळे शक्य झाले आहे. मित्रांनो, PF सदस्य या लाभांचा ऑनलाईन दावा करतात. हे एका मजबूत संगणक सॉफ्टवेअर ॲप्लिकेशनद्वारे शक्य झाले आहे, जे युनिव्हर्सल अकाउंट नंबर UAN मधील सदस्यांच्या डेटांचे प्रमाणीकरण करते. EPFOच्या नोंदणीमध्ये सदस्यांच्या डेटांची सुसंगतता अत्यंत महत्त्वाची आहे की सेवा अखंडपणे आणि योग्य सदस्यांना प्रदान केली जाते, जेणेकरून चुकीचे पेमेंट किंवा फसवणूक होण्याचा धोका टाळता येईल. तुम्ही तुमचे प्रोफाईल ऑनलाईन अपडेट करू शकता. पहा मित्रांनो, अशा प्रकारे सदस्यांच्या प्रोफाईलमधील डेटाची सुरक्षा EPFOद्वारे 22 ऑगस्ट 2023 रोजी जारी केलेल्या मानक ऑपरेटिंग प्रक्रियेद्वारे म्हणजे SOP सुनिश्चित केली जात आहे. हे आता डिजिटल ऑनलाईन मोडमध्ये EPFOद्वारे ऑपरेट केले गेले आहे. PF सदस्य आता ऑनलाईन अर्ज देऊन त्यांचे नाव, लिंग, जन्मतारीख, पालकांचे नाव, वैवाहिक स्थिती, राष्ट्रीयत्व, आधार इत्यादी डाटा अपडेट करू शकतात. अर्जासोबत तुम्हाला तुमच्या विनंतीशी संबंधित आवश्यक कागदपत्रे देखील अपलोड करावे लागतील.
आतापर्यंत 2.75 लाख अर्ज प्राप्त झाले आहेत. मित्रांनो, अशा सर्व विनंत्या संबंधित नियोक्त्यांमार्फत देशभरातील PF कार्यालयांना पाठवल्या जातात. या नव्या सुविधेचा वापर करून सदस्यांनी त्यांच्या विनंत्याही सादर करण्यास सुरुवात केलेली आहे. EPFOच्या म्हणण्यानुसार यापैकी सुमारे 40,000 प्रश्न EPFOच्या प्रादेशिक कार्यालयांशी आधीच सेटल केले आहेत. आतापर्यंत EPFOकडे असे सुमारे 2.75 लाख अर्ज आलेले आहेत. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत धन्यवाद.